भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे. पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे. आपण गप्प कसे राहू शकता? तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक आरोप शिंदे शिवसेनेच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलाय. दिल्लीत अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये असे घडलो आम्ही या कार्यक्रमातील मुलाखतीत त्यांनी हा आरोप केला. यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत चांगलेच संतप्त झालेत. या संमेलनाच्या उद्घाटनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, स्वागताध्यक्ष म्हणून शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांना खुर्ची देणे, पाणी देणे यावरून संजय राऊतांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. यानंतर आता नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या आरोपांवरून संजय राऊत यांनी सडकून टीका करताना शरद पवार यांच्यावरही निशाणा साधला. संजय राऊत पत्रकारांशी बोलत होते.
अहो ते संमेलन पूर्ण बघा, प्रधानमंत्र्यांपासून पूर्णपणे चुकीचं आहे.
उपस्थिती लागली. शरद पवार हे या स्वा- संमेलनाचे स्वागत स्वागताध्यक्ष होते. शरद पवार शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होण्यासाठी.
पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित नाही. पवार त्याचे स्वागत होते, संजय नहार आहे सर्वचे, त्यांची मूळ कल्पना होती. मी त्यांना काल फोन केला, त्यांनी हात वर केले, ते म्हटले आम्ही निषेध केलाय नीलम गोऱ्हेचा. आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले. कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे काही आहे दुकान कुठलं तरी एक, त्या दुकानदारांचा आहे.
नाही, पण अ, शरद पवार या सर्व मंडळींना घेऊन पंतप्रधानांनी,
शरद पवार साहेब, माननीय शरद पवार साहेब, हा जो राजकीय चिखलफेक जी झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत. त्यांची ते ते ज्येष्ठ आहेत, ते पालक होते, ते स्वागताध्यक्ष होते. ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितकेच जबाबदार आहे. संमेलनाच्या अध्यक्षा तारा भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे. पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे.
पण पवार साहेब गप्प आहेत, अजूनपर्यंत भूमिका नाही.
आता आज त्यांना माझा आवाज त्यांच्यापर्यंत आज जाईल ना. आता गप्प गप्प कसे राहू शकता? तुमच्यावर चिखल फेकतात तेव्हा आम्ही उभे राहतो ना.